भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि सामाजिक समता, न्याय आणि मानवी हक्कांसाठी मोठा लढा देत उपेक्षित आणि दीनदलितांचं जीवन प्रकाशमय करणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिवस आहे. यानिमित्त बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मुंबईत दादर इथल्या चैत्यभूमीवर जनसागर लोटला आहे. दलितांचा आवाज बुलंद करणारे समाजसुधारक, अर्थतज्ज्ञ, विचारवंत, राजकारणी आणि स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री अशी बहुआयामी ओळख असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणास्रोत आहेत. त्यांनी संपूर्ण आयुष्य जातीयवाद निर्मूलन आणि गरीब, दलित, महिला आणि मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी समर्पित केलं. डॉक्टर आंबेडकरांनी बहिष्कृत भारत, मूकनायक, जनता ही पाक्षिकं आणि साप्ताहिकं वृत्तपत्रांच्या माध्यमातून त्यांनी दलितांवरील अत्याचाराविरोधात आवाज उठवला आणि अस्पृश्यता आणि जातीवाद विरोधी चळवळ तीव्र केली. महाड इथे चवदार तळ्याचा सत्याग्रह करत दीनदलितांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी निधन झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी चैत्यभूमीवर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली वाहिली आहे. संसद भवनातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला उपराष्ट्रपती जगदीप धनखड, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज आदरांजली अर्पण केली.
संविधान बाबा ने दिया, स्वर हमें बाबा ने दिया, शिक्षा एकता और संघर्ष हमें सभी बाबा ने दिया.
राज्यघटनेचे शिल्पकार आणि सामाजिक न्यायाचे दीपस्तंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिवादन केलंय. समता आणि माणसांच्या सन्मानासाठी डॉक्टर आंबेडकरांनी दिलेला अथक लढा अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. डॉक्टर आंबेडकरांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या वचनबद्धतेचा त्यांनी पुनरुच्चार केला आहे.